शेतकऱ्यांचा पाडवा होणार गोड, नुकसान भरपाईचे पैसे आज येणार खात्यामध्ये. मुख्यमंत्र्यांची या सात जिल्ह्यांच्या पैसे वाटपावरती सही झाली. सोबतच या सात जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांच्या सूचना, पैसे वाटप तात्काळ सुरू करा. काल बारा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झालं, आज उर्वरित सात जिल्ह्यात पैसे जमा होणार. शेतकऱ्याच्या शेतीपिकाचं गेल्या दहा ते पंधरा दिवसापूर्वी त्या ठिकाणी नुकसान झालं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यात त्या ठिकाणी आठ हजार पाचशे रुपये कोरडवाहूसाठी, सतरा हजार रुपये बागायती शेतीसाठी आणि बावीस हजार पाचशे रुपये ही बहुवार्षिक पिकासाठी ही जी काय मदत आहे ही दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये त्या ठिकाणी दिली जाणार आहे. आणि या संदर्भातील शासन निर्णय सुद्धा सरकारने त्या ठिकाणी काढला आहे. पैसे मिळण्यासाठी शेतकरी मित्र हो, तुम्हाला नेमकं काय करावं लागणार आहे, हे पैसे नेमके कोणत्या बँक खात्यामध्ये तुमच्या जमा होणार आहे आणि हे पैसे तुम्हाला नेमके कधी मिळणार आहेत, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांसाठी राज्य सरकारने त्या ठिकाणी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या वितरणाला त्या ठिकाणी मांडण्यात आले. याबाबतचा हा जो काही शासन निर्णय आहे तो शनिवारी अठरा ऑक्टोबर रोजी त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आला आणि त्या ठिकाणी तेवीस जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश असून बाधित पिकांसाठी दोन हेक्टरच्या आतमध्ये त्या ठिकाणी आता मदत देण्यात येणार आहे. पाच शेतकरी मित्रांनो, आज ही मदत त्या ठिकाणी आजपासून वितरित करण्याला त्या ठिकाणी सुरुवात केली आहे. काही शेतकऱ्यांना रात्री त्या ठिकाणी मेसेजेस आलेले आहेत. बघा, आता यामध्ये सर्वाधिक जी काही मदत आहे ती अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आठशे शेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख एकोणनव्वद हजार रुपये करण्यात आले आहे. तर त्या त्यावर सोलापूर जिल्ह्यासाठी सातशे बहात्तर कोटी छत्तीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांची मदत करण्यात आली आहे. तर यवतमाळ जिल्ह्याला दोनशे बासष्ट कोटी आठ लाख पंचेचाळीस हजार रुपयांच्या वितरणात त्या ठिकाणी मान्यता दिली आहे. तसंच अमरावती असेल, सातारा, नंदुरबार, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना त्या ठिकाणी आता पैसे वाटप त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पाच शेतकरी मित्रांनो, आता नागपूर विभागातील आपण जर का बघितलं तर नागपूर, चंद्रपूर, वर्धा, त्या ठिकाणी भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या सहा जिल्ह्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. त्या ठिकाणी नागपूरसाठी अकरा कोटी तेवीस लाख रुपये, ते सोबतच चंद्रपूर जिल्ह्यासाठी एकोणसत्तर कोटी शेहेचाळीस लाख अडुसष्ट हजार रुपये, सोबतच त्या ठिकाणी वर्धासाठी एकशे बेचाळीस कोटी चाळीस लाख अकरा हजार, भंडारा जिल्ह्यासाठी दहा कोटी अठ्ठेचाळीस लाख छत्तीस हजार आणि गोंदिया जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी तीन कोटी पन्नास लाख एकवीस हजार, तर गडचिरोली जिल्ह्यासाठी दोन कोटी सदुसष्ट लाख चोपन्न हजार रुपयांच्या वाटपाला त्या ठिकाणी आता मंजुरी देण्यात आली आहे. संबंधित जिल्ह्याचे जे काही जिल्हाधिकारी आहेत त्यांना त्या ठिकाणी तात्काळ सूचना आहेत की तुम्ही त्या ठिकाणी या पैशाचं वाटप त्या ठिकाणी लगेच करून टाकायचं आहे. पाच शेतकरी मित्रांनो, आता अमरावती विभागातील त्या ठिकाणी अकोला जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी एकशे बासष्ट कोटी पंच्याण्णव लाख रुपये, सोबत अमरावतीसाठी अडतीस कोटी चार लाख एकावन्न हजार, यवतमाळसाठी दोनशे बासष्ट कोटी आठ लाख पंचेचाळीस हजार, यासोबत त्या ठिकाणी पुणे विभागातील सातारा जिल्ह्यासाठी दोन कोटी एकोणपन्नास लाख पाच हजार रुपये, सोलापूरसाठी सातशे बहात्तर कोटी छत्तीस लाख पंचेचाळीस हजार, पुणे पुण्यासाठी चौतीस कोटी बेचाळीस लाख सत्याऐंशी हजार, सांगलीसाठी चौदा कोटी तेवीस लाख पाच हजार रुपयांच्या वितरणाला त्या ठिकाणी आता मान्यता देण्यात आली आहे. आणि हे पैसे त्या ठिकाणी आता कालपासून जमा व्हायला सुरुवात सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे. पाच शेतकरी मित्रांनो, आता नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यासाठी तीनशे सतरा कोटी पंधरा लाख सत्याहत्तर हजार रुपये, धुळेसाठी दहा कोटी बावीस लाख सत्त्याण्णव हजार, नंदुरबारसाठी त्रेपन्न लाख नव्याण्णव हजार, जळगावसाठी दोनशे नव्याण्णव कोटी चौऱ्याण्णव लाख सत्तेचाळीस हजार आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी सर्वात जास्त आठशे सेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख एकोणनव्वद हजार रुपयांच्या वितरणात त्या ठिकाणी आता मान्यता देण्यात आली आहे. पाच शेतकरी मित्रांनो, आता आपण जर का पाहिलं तर कोकण विभागातील ठाणे जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी आठ कोटी चौतीस लाख पासष्ट हजार रुपये, पालघरसाठी चौदा कोटी बेचाळीस लाख सात हजार, रायगडसाठी पाच कोटी नऊ लाख नऊ हजार रुपये, रत्नागिरीसाठी तेरा लाख त्रेपन्न हजार आणि सिंधुदुर्गसाठी आठ लाख एकोणतीस हजार रुपयांच्या वितरणात त्या ठिकाणी आता मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील या तेवीस जिल्ह्यामध्ये जवळपास तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन्न लाख रुपये सत्तेचाळीस हजारांचा जो काही निधी आहे तो आता त्या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. ही जी काही प्रोसेस आहे ती आता त्या ठिकाणी चालू आहे. यामधील जवळपास त्या ठिकाणी सत्तावीस लाख एकोणसाठ हेक्टरवरील शेती पिकांच्या नुकसानीसाठी ही मान्यता त्या ठिकाणी आता देण्यात येत आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी असं सांगितलं की शेतकऱ्यांना सरसकट आर अटी शर्तीविना त्या ठिकाणी मदत करण्याची जी काही घोषणा आहे ती मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे. तसेच एन डी आर एफच्या निकषांपेक्षा जास्त मदतीची ग्वाही सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आली. परंतु शासन निर्णयामध्ये एन डी आर एफच्या निकषानुसार दोन हजार तेवीसचा जो काही निकष आहे त्या दरानुसार दोन हेक्टरच्या आतमध्ये त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती त्या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा आता या संदर्भामध्ये कोरडवाहू शेती पिकांसाठी आठ हजार पाचशे रुपये, बागायत पिकांसाठी सतरा हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी साडे बावीस हजार रुपये या दराने दोन हेक्टरच्या मर्यादित शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत मिळणार आहे. संबंधित जे काही बाधित शेतकरी आहे त्या बॅ त्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट टू बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे त्या ठिकाणी ही मदत त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा फार्मर I D क्रमांक नाही अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ई के वाय सी करावी लागणार आहे आणि ज्यांचा फार्मर I D आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम त्या ठिकाणी जमा होणार आहे. ही जी काही रक्कम आहे ही रक्कम आता त्या ठिकाणी ज्या काही जिल्हा बँका असतील किंवा तुम्ही ज्या बँकेचं जे काय अकाउंट नंबर त्या ठिकाणी संबंधित पंचनाम्याच्या तिथे त्या ठिकाणी दिला होता त्याच बँकेमध्ये आता हे पैसे तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा केले जाणार आहे. असं जर झालं नाही तर तुमचा जो काय आधार कार्ड जो ज्या बँकेला लिंक आहे त्या आधार नोंदणीकृत बँकेमध्ये तुमचे जे काय पैसे आहेत ते त्या ठिकाणी आता जमा होणार आहे. मग यामध्ये प्रामुख्याने जिल्हा बँक असतील, नॅशनल बँक असतील आणि मध्यवर्ती बँक असतील अशा सर्व तिन्ही प्रकारच्या बँकेमध्ये तुमचे जे काय पैसे आहे ते रात्रीपासूनच पडायला त्या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि पाडव्याच्या मुहूर्तावरती त्या ठिकाणी आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज संध्याकाळपर्यंत सगळे पैसे त्या ठिकाणी येऊन जातील.